नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज भरपूर दिवसांनी व्हिडिओ होते, कमीत कमी 4-5 दिवस झाले व्हिडिओ टाकली नव्हती. तर आज आपण आलो आहे व्हालमध्ये. आणि कसं माहिती आहे, उन्हाळा चालू झाला आहे, त्याच्यामुळं पाणी आहे ना, व्हालातलं पाणी भरपूर असं कमी झालं आहे. म्हणजे जे डबके डबके आहेत ना मेन मेन, त्या डबक्यामध्येच पाणी उरलं आहे. तर ह्या डबक्यामध्ये आहे ना मासे भरपूर आहेत, तर ते आज आपण पकडणार आहोत मस्तपैकी जाल्याने. आणि बिलशांचा जाळा आणला आहे, समुद्रा साईडला वापरतात. तर ह्या जाल्यालाच ते मासे लागू शकतात, कारण त्यांची साईज बरोबर गाल्यान एवढीच आहे, त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये मासे भेटतील. तर आत्ता वाजलेत 12 वाजलेत. 12 वाजल्यापासून उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे. आणि आपल्यासोबत आहे निनाद आहे. तर निनादचा देखील चॅनल आहे, फिशिंगच्या वगैरे व्हिडिओ बनवतो, त्याचा पण चॅनलला नक्की चेक करा, कारण त्याचा पण चॅनल, त्याच्या पण व्हिडिओ एकदम मस्त भारी असतात. आज आपण आहे ना मस्तपैकी दुपारचं जेवण पण बनवणार आहोत आणि रात्री पण, कारण आलोय लवकर, त्याच्यामुळं जेवणासाठी आपण काय आणलं आहे नाही, तर आपण मासे पकडू पटापट आणि जेवण पण बनवू दुपारी 2 वाजेपर्यंत. ही फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत, तर भरपूर मजा येणार आहे. नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पहिला आहे ना आधी टेंट लावून घेऊया पटापट. चला. फायनली आहे ना तिकडे आपला फायनली आपला टेंट तिकडे एकदम ओके झाला आहे. कारण ह्या टायमाला कशी माहिती आहे, दुपारच्या टायमाला गरमी भरपूर आहे, त्याच्यामुळे आपण वरती कापड नाही टाकलं आहे, त्याच्यावरती असाच ठेवू खुल्ला. आपल्याला कापड फक्त संध्याकाळची वापरू, संध्याकाळची कापड लावू. निनाद झोपला जाऊन. हे मासे पकडायचे आहेत आपल्याला. आणि तोपर्यंत आहे ना तिकडं मासे खाली जायला नको म्हणून तिकडं बांध घालू पाहिला, असे दगडी वगैरे लावून ठेवू सगळीकडून. मासे आहेत ना पटापट उड्या मारून खाली जातील. इकडं आहे ना असं लावू वरती, आणि मासे आहेत ना असे उड्या मारतील वरती. पण ह्या दगडीवर नाही. आणि जसं आपण जाला लावायला जाऊ ना तसे मासे आहेत ना उड्या मारून जातील बहुतेक, कारण मासे आहेत ना तिकडे बघा जवळजवळ पोचलेत त्या साईडला, आणि असे उड्या मारून जाऊ शकतात पलीकडं. तर त्यासाठी पटकन आहे ना आपल्याला जाला लावायला लागेल. तर मी ना तिकडे तयारी करतो जाल्याची. चला जाऊया पटापट.
तिकडे पण लागलेत. आमच्या इकडे ह्या माशाला आपण खवले मासे बोलतो. आणि जाला टाकल्या टाकल्या आहेत ना, त्यांची मासे लागायची सुरुवात पण झाली. जाला लावून आहे ना कमीत कमी एक तास झाला. म्हणजे आपण आलेलो 12 वाजता आणि 12 वाजल्यापासून आता 1:30 वाजला नाही. असे कसे माहिती आहे, भरपूर हुशार असतात हे. जसं माणसं वगैरे जशी जवळ जातात ना तसे दगडात वगैरे लपतात ते जाऊन. तर तसाच झाला आज. जेवढे लागलेत ना तेवढे आपण बनवू आता दुपारपुरते. आणि वरती एक ढव आहे मोठा, त्या ढवामध्ये जाला टाकून ठेवू, म्हणजे ते आपल्याला रात्रीला बनवायपुरते भेटतील. कारण हे भरपूर पळाले दगडीमध्ये मासे नाही निनाद?
मस्त पळाले.
आणि हा डबक्यातला पाणी आहे ना, आता काय दिवसांनी आहे ना पूर्ण आटल, म्हणजे कमीत कमी 10 एक दिवसांनी पूर्ण आटल तो पाणी. हे बघा, ही मस्त साईज भेटली आपल्याला खवल्याची. ह्याच्यापेक्षा जरा मोठी साईज पण असते.
मस्त साईज आहे.
मस्त साईज आहे त्या. आणि ह्या साईजचे मासे लागतील ह्या जालेमध्ये, ह्याच्यापेक्षा बारके मासे नाही लागणार.
नाही लागणार.
बघा.
अरे मर्डर करा त्यांची.
होडी चालली हो तिकडं.
नौका आहे ती मच्छी पकडायची.
एवढे भेटले. होडी चालले हो खाली. बरे भेटले रे.
अजून एक आहे इथं.
मस्त भेटले तुला खेकड्या. तिन्ही पण, दोघांच्या पण एकत्र ते काय? हे किता मावशी पण आले, तिन्ही पण खेकड्या पकडल्यात. पिशवी आणायची एक मस्त मोठी.
अरे पिशवी नाही ना आणली.
बाबा, बघा, मस्त खेकडे भेटल्यात. कारण दाखवू नाही शकत, कारण कपड्यामध्ये बांधलेले आहेत. मोडलेले आहेत काय?
नाही मोडले.
नाही ना? जबरदस्त आहेत.
एवढं मासा गेलं कुठं यातलं?
दगडान गेलं.
दगडांमध्ये गेलं मासे सगळे.
घ्या मोठं.
आणि ह्यानी पण आहे ना मस्त चिंबोऱ्या उकरून काढल्यात दोघींनी, अजून काढतायत वाटतं वरच्या साईडला ना. आपण उचलतोय जाला, उचलून आपण वरच्या साईडला टाकू. जिथं आपण टेंट लावलाय ना, तिथं आपल्याला मासे भेटायचा चान्स आहे. बघूया भेटतात काय.
संध्याकाळचा टाइम झाला, तसे लांडोर मोर वगैरे आहेत ना शेतामध्ये चरायला उतरतात ह्या टायमाला. ओके, राहू दे. वारा भरपूर सुटलाय, त्याच्यामुळे आपण दगडाच्या आणि झाडाच्या खाली आपण भात ठेवला इथं. तर मस्तपैकी मासे बनवूया. मासे आपल्याला चुलीवरच बनवायचे आहेत. तर चला पटकन आहे ना तयारीला लागूया, कारण भरपूर भूक लागली आता. निनाद तिकडे काढतोय फाटी.
पाठी काढते.
<laughs> खवाशाला आहे ना खवले भरपूर असतात, त्याच्यामुळे आमच्या साईडला ह्याला खवले मासे बोलतो. आणि बऱ्यापैकी भेटलेत आपल्याला, दुपारच्या जेवणापुरते आहेत. संध्याकाळच्या जेवणाला आपण तिकडे जाला टाकून ठेवलाय. रात्रीची भरपूर थंडी पडते रे, काल पण भरपूर थंडी पडलेली 10-10:30ला. आत्ता एवढा गरम करतोय ना, भरपूर गरम.
रात्री थंडी.
रात्री मी मुलं कोथिंबीर एकदम खराब झाली. मस्तपैकी टोमॅटो कटिंग करूया. इस्तो पेटवून घेऊ. आणि इकडे आपला भात होतोय एक साईडला. आणि आत्या आहे ना मगाशी गेलेली, जेवून वगैरे आली आणि परत एकदा खेकड्या उकरायला आले ते. मगाशी 4 का 5 भेटल्यात तिला. आणि इकडं आपला जेवणाची तयारी चालू आहे. पटकन चूल पेटवून घेऊ. हे मोठा आहे ना डाला,
बरा आहे, उलटा मोठं भेटतात त्या.
हो बारीक नाही भेटत,
बारीक मजा नाही.
मस्त आहे ना. इकडे इतकं पेटले, बस जास्त नको टाकू आता, थोडी आग लागू दे. मासे आहे ना त्याच्यावर काढून घेऊ. ओके. आणि आजचा जेवण बनवणार आहे माहिती आहे कोण? निनाद. आणि रात्रीचा मी बनवेन ना, बनवून घेऊया ना.
जेवण बनवायची लय आवड आहे आपल्याला.
हा, मग बनवतो, मग रात्री मी बनवेन ना. इकडे आपला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, आणि इकडे मासे आहेत, आणि इकडे सर्व आपले मसाले वगैरे आहेत.
टोमॅटो, कोथिंबीर. इकडे आहेत आपले मासे. मसाला आहे, हळद आहे, तेल आहे, मीठ आहे.
आणि इकडं आपलं तेल टाकू पहिला. बस बस बस. आता काय टाकशील?
कांदा.
कांदा, लसूण वगैरे काय नाही, डायरेक्ट कांदा आपण घेतलाय. टोमॅटो पण आताच टाकला.
हो. काय करतो?
आणि इकडं मसाला, मसाला कमी टाक, बस झाला. तिखट भरपूर आहे. निनादची बनवायची पद्धत थोडी वेगळी आहे. काय काय टाकलं? जिरा पावडर, हल्दी आणि मसाला.
हो, हळद, तर थोडं पाणी.
पाणी आताच टाकतोस?
थोडासा, जास्त नाही.
परत त्याला मिक्स करून नाही घेत. ओके, सगळ्यांची वेगळी पद्धत असते बनवण्याची.
ग्रेव्ही टाईप करायचा थोडा.
आपले मासे आहेत तिकडं.
मस्त मिक्स मसाला पूर्णपणे लागेल.
मासे साफ करून घेतलेले आहेत बरोबर. आपलं डोकले आणि शेपटी थोडं त्यांची.
बस.
हल्दी पण टाकते आता, हल्दी राहू दे.
माझे ढाकण लावते.
मीठ टाकून घेऊ. लाल भडक दिसते कालवण मस्त. मासे आहे ना एकदम परफेक्ट शिजलेत, काढून घेऊ. चला जेवायचा पटकन.
भूक लागले, जाम वाजले.
जाम भूक लागले, कारण वाजले 3 वाजून गेले असतील ना.
3, 3, 3:30 वाजले असेल.
जेवणासाठी आहे ना आपण मस्त तांदूळची पानं आणलेत. जामच भूक लागले, कारण भरपूर टाइम झाला आपल्याला जेवलोय नाही. थोडा थोडा. ओके, पटापट जेवून घेऊ, कारण वाजले भरपूर नाही ना.
हो,
3:30 वाजले.
3:30.
तिखट असेल ना भरपूर?
थोडा थोडा तिखट.
बस, एक मासा द्या अजून. एवढी भूक लागलेली ना, भरपूर भूक लागलेली. जेवून घेतला पहिला. निनाद अजून जेवतोय थोडासा. भात उरलाय का?
हो.
थोडा उरलाय. एवढा वारा सुटलाय ना, लय भारी वाटतोय टेंटमध्ये पण.
हो बाई, सगळं आलं.
अरे या लवकर बघे वास.
सगळं गेलं हो.
गेलं बहुतेक.
आईला हो रे.
झालं आणि बोललो मग कसला.
काय मासे उड्या मारतात ना तिथं.
तारांबळ उडाले पकडायचे.
गेलं सगळं रे.
भरपूर मासे आहेत त्या साईडला. तो जो समोरचा कातल दिसतोय ना, तिकडून ह्या साईडला उड्या मारतात मासे.
हा.
आणि आत्याने पकडलं ते ना, उड्या मारतात. रक्क किती भेटले?
हे बघ.
मस्त मिळाले. आता खेकडी पकडलीस काय?
दोनच बारके आहेत ते.
मगाशी मस्त भेटल्या.
हम्म.
आपण जागा चेंज केले आणि ह्या जागी आपण लावू. त्या ठिकाणी बऱ्यापैकी मासे भेटतील आपल्याला. टाकले टाकले आहेत ना इकडे मासे अडकलेत, जाम लागलेत ना, म्हणजे मगाशी लागले ना ते बहुतेक तेवढेच लागले वाटतं.
जाम लागले, जाम लागले. आता अशी संध्याकाळ आहे ना. हा मोठा जाम आहे.
हे बघा इकडे पण लागलेत,
टाकले टाकले.
टाकले टाकले लागलाय बघा.
काढून ठेव.
तर आपण जाल टाकून ठेवला आतमध्ये आणि वरच्या साईडला ना मासे भरपूरच उड्या मारत होते. ती वरती आत्या अजून तिकडे मासे पकडते. तिला बऱ्यापैकी भेटलेत मासे. आपल्याला मगाशी जेवढे भेटले ना तेवढे तिला भेटले, म्हणजे न जाल बिल टाकताना. कारण कसं माहिती आहे, पाणी जसं कमी होतोय ना तसे तसे मासे वरून खाली उतरतात, त्याच्यामुळं कातलावरती वगैरे उड्या मारतात ते, आणि ते एकदम सोपे भेटतात आपल्याला पकडायला.
गरमी.
थंडी लागायचा टाइम झालाय. गरमी तर गरमी जाम होते, थंडी पडायला थंडी पण जाम आहे. भेटली आता. संध्याकाळ झाली ना तशी थंडी पण वाजायला लागली मस्त.
वारा.
वारा पण मस्त सुटलाय आणि थंडी पण मस्त लागते आता, सॉलिड एकदम. म्हणजे अजून काय नाही पण 9च्या नंतर आहे ना भरपूर थंडी पडते रात्रीवरती नाही. चला मस्तपैकी चहा पिऊन घेऊ, चहा बनवू मस्त. मित्रांनो चहा बनवूया. खूप मस्त साखर. तिकडं बघा कुवाकरी दिसतं भेटलं, त्या बाजूलाच जाते ते. आणि चहा झाली, पिऊन घेऊ. एकदम संध्याकाळचं वातावरण एकदम शांत वातावरण वाटतंय ना.
वारा.
वारा सुटलाय वरती. मासे अडकले असतील त्यात.
मासे जाम अडकले, टाकले टाकले.
टाकले टाकले अडकलेत ना काहीतरी.
मज्जा येते.
तर या फायनली चहा इथं झाली आपली. या फायनली चहा प्यायला.
या ब्लॅक टी संध्याकाळच्या टायमात चहा चहा प्यायला
ब्लॅक टी. ती कप अशी काय आहेत?
काली चहा.
दोन दोन वाटतात ती कप.
किती वाजले? सुटलाय न्यूज पडणार. भरती लागली असेल ना आता?
हो.
भरतीवरती वारा असेल तो.
पण जाम वर आहे.
भरपूर संध्याकाळ झाली, 7 वाजून गेले असते ना निदान?
7 वाजून.
7 वाजले असतील, 7 वाजून गेले असतील, 7:30. आपण 8 वाजेपर्यंत जाला काढू तो.
तर चाय पिऊन झाल्यावर झाला म्हणजे मासे पकडायचे आहेत. जाल्यामध्ये अडकले असतील तिकडं.
जाल्यामध्ये आहेत ना मासे मगाशीच अडकायची सुरुवात झालेली, म्हणजे आपल्याला जे दुपारी भेटले ना तेवढेच बहुतेक असतील ना, म्हणजे संध्याकाळची जेवणाची सोय आपली होईल चांगली. आणि वारा भरपूर सुटला या टायमाला. पोचलो आपल्या जागेवरती. अडकलेत,
हो, इकडं आलं.
मस्त साईज आहे. ओके.
निघत नाही एवढे अडकले. जालावर पाहिजे नसते.
आणि आपल्याला एवढे मासे भेटले, मगाचपेक्षा जास्त भेटले रे.
बापरे, त्यापेक्षा जास्त, मगाचपेक्षा जास्त होते.
चल आपण ठेवलं मस्त इकडे भात.
मग अशी आपल्याकडे चाकून होता.
बॅगेत होता माझ्या, बघाच बोललाच नाही तो, नाही तर दिला असता. मिरची नव्हती, लसूण नव्हता आणि सगळा होता बॅगीमध्ये, एक पिशवीमध्ये पॅक, आठवणच नव्हती त्याची. तर ते आपल्याला भेटले मस्त. मस्त कांदा कटिंग करून घेऊ पहिला. आणि जशी संध्याकाळ झाली ना, म्हणजे 8 वाजून गेले आता आणि थंडी चालू झाली. तर मस्त लसूण पण कटिंग करून घेऊ. लसूण जेवणात असेल तर दुपारी असते तर आणखी आता रात्रीला आहे आपण, रात्रीला आहे लसूण.
मजा येते असते.
इकडे उतरून ठेव एक साईडला, इथं खड्ड्यात. ओके. लसूण हे अख्खीच राहिले लसूण असू दे खायला नंतर.
तर टाकू आपण टोमॅटो, आपला मिरची पावडर, ते मासं ते डायरेक्ट परफेक्ट आहे ना, माशांना लागतो असं, मग ते खायला बरे वाटतात. बनवता बनवता आहे ना 9:15 झाले, तर पटकन जेवून घेऊया पहिला ना निनाद. दुपारी पण मासेच आणि आत्ता पण मासेच, पटापट जेवून घेऊया. आणि पानं मस्तपैकी आज जेवायला धुवून घेऊ आपण. मग अशी आपल्याला चांदवडची पानं भेटलेली, आता कसली आहेत ती नाव नाही माहिती आपल्याला, तुम्हाला माहिती असलं तर नक्की कमेंट करून सांगा. तर ही पानं आज आपण जेवायला वापरणार आहोत, कारण चांदवडची पानं इथून भरपूर लांब जायला लागलं आणायला. तर जी आपल्याला जवळपास पानं भेटलेत ती पानं आपण घेऊ. पटापट पानं लावू, पानं ही व्यवस्थित लावायला लागतील उन्हात.
काकासारखी लावतोय मी, बरोबर आहे.
ओके, बरोबर आहे, बरोबर आहे. अशी खाली लाव थोडी, बस. पहिला या मस्तपैकी मासे घेऊ. निनादला रस्सा
बर.
तर पटापट जेवून घेऊ आपण. आज पण आपला मासेच आहे संध्याकाळला पण. निनाद कशी झाले सांगू, आत्ता मी बनवले.
गरम गरम,
आणि डाव्या हाताने जेवायला लागेल, कारण ह्या हाताला चिंबोरे चावले मगाशी जोरात.
एक नंबर, एक नंबर. या जेवायला मित्रांनो.
या जेवाय होय जरा.
वातावरण पण शांत आहे, मस्त जेवायला.
भांडी वगैरे आपण तशी ठेवले बाहेर, उद्याला ठेवू घासायला. जेवलो पोटभर. थंडी वाजत नाही ना आता सध्या?
नाही नाही, थंडी नाही.
थंडी नाही सध्या. निनादला पण भरपूर झोप आले, तर चला पटकन झोपूया. भेटू उद्या सकाळी. आणि रात्रीवर आपण कसं माहिती आहे, कापड वगैरे लावला नाही वरती, टेनवरती असाच ठेवला आहे. बघूया थंडी वगैरे लागते काय तरी पण. जर थंडी पडली ना जोरदार तर कपडा टाकू नाही देणार, नाही पडले तर मग काय टेन्शन नाही. आता तर सध्या तर नाही लागत नाही अजिबात.
नाही.
चला गुड नाईट, झोपू, भेटू उद्या सकाळी. बाय.
फ्लॅशसाठी ठेवायला.
किती वाजले?
चला, उजळला बहुतेक. सव्वा 2 पण गेले. ल्यात उठ. उजळला भरपूर. उजळला बहुतेक रे. जाम अडकलेत. झालेत मासे अडकलेत ना, भरपूर मासे अडकलेत. पाठव सोडवून घेऊ पहिले नाही. एवढे मासे भेटले, बऱ्यापैकी भेटलेत.
आवाजाने उडाला तो.
मस्त पक्षी आलेला जवळ गेला. आणि इकडं आपली होते चहा मस्तपैकी. असं साखर टाकू त्यामध्ये. तर चला मित्रांनो, चाललो घरी. भरपूर मजा आली कालपासून. मासे पण मस्त मिळाले तीन टाईम आणि तेवढेच तेवढेच मिळाले. सकाळी पण बऱ्यापैकी मिळाले. तर मजा आली. थंडी सकाळ सकाळ भरपूर थंडी पडलेली आणि वरनं दिसतोय आपल्याला सूर्य पण वरती आलाय, सूर्य पण वरती आलाय. तर जाऊया पटापट घरी, भरपूर टाईम झाला, 7:30 वाजून गेले असतील. जाऊया पटकन घरी. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.